नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण हनुमान जयंती विशेष हनुमानाचा पाळणा पाहणार आहोत. पाळणा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चैत्र पौर्णिमा प्रातः मूर्ती, रुद्र जन्मले अंजनी पोटी, राम प्रभूचा भक्त मारुती, जो बाळा जो जो रे जो. राम प्रभूचा भक्त मारुती, जो बाळा जो जो रे जो. लाल केशरी रवी पूर्वेला, मधुर फळ वाटे बाळाला, उड्डाण केले तोडावयाला, जो बाळा जो जो रे जो. उड्डाण केले तोडावयाला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने केला वज्र प्रहार, मूर्छित झाले बालवानर, पडे शक्तीचा त्याला विसर, जो बाळा जो जो रे जो. पडे शक्तीचा त्याला विसर, जो बाळा जो जो रे जो. दिव्य तेजस्वी पुत्र देखता, हर्षले मन बाळाचे पिता, दृष्ट काढते अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. दृष्ट काढते अंजनी माता, जो बाळा जो जो रे जो. महाबली हा पवन सुत, राम स्मरता जोडतो हात, लीला पाहुणी देवचकित, जो बाळा जो जो रे जो. लीला पाहुणी देवचकित, जो बाळा जो जो रे जो. रोज बाळाचे गुण निराळे, हातात गदा घेऊन या खेळे, आवडे बहु रुईची फुले, जो बाळा जो जो रे जो. आवडे बहु रुईची फुले, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी मोठा सोहळा, भर जरी वस्त्र बाळास घाला, कानी कुंडल मोत्याच्या माळा, जो बाळा जो जो रे जो. कानी कुंडल मोत्याच्या माळा, जो बाळा जो जो रे जो. रत्न जडित पाळणा सजवा, तानुले बाळ त्यात निजवा, रेशमी दोरी हलके जोजवा, जो बाळा जो जो रे जो.
रेशमी दोरी हलके जोजवा जो बाळा जो जो रे जो. राम नामाचा गजर करू, एक मुखाने पाळणा गाऊ. बाळाचे नाव हनुमंत ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव हनुमंत ठेवू, जो बाळा जो जो रे जो. हा पाळणा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.